दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घरकुल योजनेत नाव समाविष्ट असूनही जागेअभावी घर बांधता येत नसल्याने खलाणे गावातील लाभार्थ्यांनी बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन केलं. हे आंदोलन शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं. देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल ऐंशी वर्ष उलटली असली तरी अनेक गरीब कुटुंबांना अद्याप स्वतःचं हक्काचं घर लाभलेलं नाही. शासनाने मंजूर केलेल्या घरकुल योजनेत लाभार्थ्यांची नावे जाहीर झाल्यानंतरही गावात योग्य जागा उपलब्ध नसल्याने त्यांना घरकुल बांधता येत नाही, अशी खंत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायतीकडून गावात जागा उपलब्ध नाही असं सांगितलं जात असताना गावातील काही श्रीमंत व प्रभावशाली व्यक्तींनी दोन ते पाच एकरापर्यंत जागेवर अतिक्रमण केल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. हे अतिक्रमण तातडीने हटवून गोरगरिबांसाठी घरकुल बांधणीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशा प्रमुख मागण्या त्यांनी केल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात घरकुल लाभार्थ्यांना तातडीने जागा उपलब्ध करून द्यावी, जातीचे दाखले, रेशन कार्ड इत्यादी आवश्यक कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयाद्वारे गावात विशेष शिबिरे आयोजित करावीत, मंजूर घरकुल लाभार्थ्यांना प्रत्यक्ष घर उभारणीसाठी तात्काळ सहाय्य मिळावे, अशा अनेक मागण्या केल्या आहेत. या आंदोलनात रामभाऊ हाके, मयूर वांद्रे, कृष्णा दुधेकर, ऋषी सूर्यवंशी, योगेश गर्दे, अनिल जाधव, भाऊसाहेब हेळंगे यांच्यासह बायजाबाई तलवारे, सुनीता गायकवाड, उषा तलवारे, सुमन दळवी, मंगल गायकवाड आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.